झुंझारची मुलुखगिरी, बाबुराव अर्नाळकर. झुंजार कथा. प्रकरण 11. बदमाशांची धूळधाण. झुंजार अशा प्रकारे विचारात गढला असताना वामनमूर्तीचे सारंग व त्याचे इतर जोडीदार यांना रणछोडदासाच्या घराची तपासणी करण्यास सांगितली. आता वामनमूर्तीच सर्व बाबतीत पुढाकार घेत होता. त्या वाड्यात दोन तरुण मोलकरणी आणि एक म्हातारी स्वयंपाकीण होती. सारंगने त्यांनाही एक खोलीत बंद केले. रणछोडदासाच्या वाड्यांतील सर्वांनाच यथायोग्य बंदोबस्त करण्यात आला आहे अशी वामनमूर्तीची खात्री झाल्यानंतर त्याने धेनुपाळ व गुरुनाथ यांना शोधून काढले. साहेब, सर्व घराची कसून झडती घेण्यात आली आहे आणि तेथे राहणाऱ्या सर्वांनाच बंद करण्यात आले आहे, तो म्हणाला. छान, धेनुपाळ म्हणाला. आता आपण आपल्या कामाला लागले पाहिजे. आणि तो वामनमूर्तीला सूचना देऊ लागला. वाड्यात झुंजारने रणछोडदासाबरोबर पुन्हा बोलण्यास सुरुवात केली होती. तो म्हणाला, मी जर तुमच्यावर पिस्तूल रोखले नसते तर बदमाशांच्या हल्ल्याला तुम्ही चांगले तोंड देऊ शकला नसता. तो माझाच अपराध होता आणि त्याबद्दल मला वाईट वाटते. आता वाईट वाटून काय उपयोग, रणछोडदास म्हणाला. जो घोटाळा व्हायचा होता तो झालाच आहे. रणछोडदास, काय घोटाळा झाला ते मला कृपा करून सांगा. झुंजार म्हणाला, कोणालाही संशय यावा अशीच तुमची ही जागा आहे हे तुम्हीही कबूल कराल. किल्ल्याप्रमाणे उंच भिंती, सभोवताली पाण्याने भरलेला खंदक, त्यात सोडण्यात आलेले विद्युत प्रवाह, बनावट महारोगी, तो महारोग्यांचा नाटकी देखावा मी तुम्हाला घाबरविण्याच्या हेतूने मुद्दाम तयार केला होता. त्यामुळे तुम्ही येथून त्वरेने पळ काढाल अशी माझी समजूत होती. पण माझा डाव फसला. तुम्ही धूर्तपणाने माझे ते नाटक ओळखले होते. पण आम्हाला घाबरविण्याचे कारण काय? या जागेत लपविण्यासारखे आहे तरी काय? मला खरोखरच काही माहिती नाही, झुंजार म्हणाला. प्रख्यात झुंजार ते तुम्हीच हे समजताच तुम्हीच माझ्या मागे लागला आहात अशी माझी समजूत झाली होती, रणछोडदास म्हणाला. गेले कित्येक महिने कोणीतरी या वाड्यात चोरून किंवा जबरदस्तीने घुसण्याचा प्रयत्न करील असे मला वाटत होते. म्हणून मी या जागेचा एवढा बंदोबस्त केला होता. मी सज्जनांना कधीच त्रास देत नाही, झुंजार म्हणाला. तुमच्या येथे काही चोरण्यासारखे आहे हेही मला माहीत नव्हते. गेल्या रात्री दोन वेळा मला ठार करण्याचा प्रयत्न झाला हे मी तुम्हाला सांगितलेच आहे. त्याला माणसांनी भोगीलाल नावाच्या एका इसमाला आणि हिरा नावाच्या एका निरपराधी तरुणीला ठार केले आहे.
आणि ते खून करणारे बदमाश तुम्हीच आहात अशी माझी समजूत झाली होती. मी? घाबरून रणछोडदास म्हणाला. तुम्हाला माझा संशय घेण्याचे कारण काय? कारण पहिला खून तुमच्या या वाड्यापासून थोड्याच अंतरावर झाला. नंतर मी ही किल्ल्यासारखी भिंत आणि खंदक पाहिला. त्यामुळे मला संशय आला. तुमचे रहस्य काय आहे हे मात्र अद्याप माहीत नाही. आता त्या रहस्याला काहीच किंमत राहिलेली नाही. रणछोडदास खेदाने म्हणाला. बदमाशांना माझी मोटार हवी आहे. मोटार? झुंजार आश्चर्याने म्हणाला. एका मोटारीसाठी हे सर्व प्रकार चालले आहेत. माझी मोटार तशीच आहे. रणछोडदास म्हणाला. मी इंजिनियर आहे आणि कित्येक वर्षे अतिशय वेगवान मोटार तयार करण्याचा प्रयत्न चालविला होता. मी माझा तो शोध नुकताच पूर्ण केला आहे. माझी ती मोटार जर बाजारात आली तर साऱ्या जगात भारतीय यंत्रकलेचे नाव उज्ज्वल झाले असते. त्या मोटारीत फक्त एकच दोष होता. तिच्या इंजिनाचा फार मोठा आवाज होत होता. मी अनेक वर्षे मेहनत करून त्या अडचणीवरही मात केली होती. माझी वाऱ्याप्रमाणे पळणारी मोटार अगदी जळून गेली तरी ते कोणाला समजणार नाही. हा तुमचा शोध खरोखरच फार अजब आहे, झुंजार म्हणाला. पण तुम्ही या शोधाचे सर्व हक्क सरकारी दफ्तरात नोंदवले नाहीत काय? तसे मी माझ्या मोटारीचे पेटंट रजिस्टर केले आहे. पण कोणी जर माझा शोध चोरला तर त्यांना कोर्टात खेचावे लागेल. तसल्या दाव्याला फार पैसे लागतात आणि मी तर या संशोधनापायी जवळचे सर्व पैसे खर्च करून भिकारी बनलो आहे. रणछोडदास, तुम्ही मुळीच घाबरू नका. मी तुम्हाला संकटमुक्त करीन असे वचन देतो, झुंजार म्हणाला. आणि झुंजार एकाएकी ताठ उभा राहिला. त्याच्या हातापायांना बांधलेल्या दोऱ्या तुटून त्याच्या आजूबाजूला पडल्या होत्या. तो चमत्कार पाहून रणछोडदासाला अतिशय आश्चर्य वाटले होते. त्या दोऱ्याच काय, पण लोखंडी बेड्यासुद्धा झुंजारला अडकवू शकत नाहीत हे त्याला माहीत नव्हते. सर्व कैद्यांचे हातपाय व्यवस्थित बांधल्यामुळे वामनमूर्तीने तेथले दिवे मालविले नव्हते. त्यामुळे झुंजारचे काम अधिकच सोपे बनले होते. झुंजारने खिशातून चाकू काढून प्रथम विजयला, नंतर रणछोडदासला आणि त्यानंतर इतर माणसांना बंधमुक्त केले होते. एकाएकी आठवण होऊन विजया दचकून म्हणाली, आपला नेताजी कुठे आहे? तू त्याच्याबद्दल मुळीच चिंता करू नकोस, झुंजार हसून म्हणाला. अंधाराचा फायदा घेऊन त्याला निसटताना मी पाहिले आहे. तो योग्य वेळी हालचाल करील. झुंजार आता उत्साही बनला होता. रणछोडदासाला आपण त्या संकटात लोटले याबद्दल त्याला वाईट वाटत होते आणि त्याला संकटातून सोडविणे हे आपले कर्तव्य आहे असे तो मानीत होता. रणछोडदासाच्या हाताखाली काम करणाऱ्या साध्याभोळ्या पण हुशार मेकॅनिकांना बदभाषा समजण्यात त्याची चूक झाली होती. आता सर्वच प्रकार त्याच्या लक्षात आला होता. ते दोघे परदेशी श्रीमंत रणछोडदासाचा शोध पळविण्यासाठी शेजारच्या हरकिसनदासाच्या वाड्यात येऊन राहिले होते. त्यांनी त्या कामासाठी प्रथम भोगीलालला हाताशी धरले होते, पण तो नालायक आहे असे सिद्ध झाल्यानंतर त्यांनी त्याचा खून केला होता आणि त्याच्याकडून आपल्या कारस्थानाची माहिती मीराला समजली असावी अशा कल्पनेने त्यांनी तिचा खून करण्याचा प्रयत्न केला, पण खुनी बदमाशांच्या चुकीमुळे तिच्याऐवजी बिचारी हीरा मरण पावली होती. त्यावेळी वाड्याबाहेर धेनुपाळ आणि गुरुनाथ रणछोडदासाच्या अजब मोटारीचा शोध करीत असताना त्यांना तेथल्या गॅरेजमध्ये दोन मोटारी दिसल्या. त्यांतील एक जुनी ऑस्टिन जातीची होती तर दुसरी मॉरिस जातीची होती. धेनुपाळला मोटारीची बरीच माहिती होती. तो इंजिनियर नव्हता, पण कारखानदार म्हणून त्या धंद्यात कित्येक वर्षे चांगला मुरलेला होता. त्याने प्रथम ऑस्टिन मोटार तपासली आणि आतले इंजिन पाहून तीच रणछोडदासाची अजब मोटार असावी असा तर्क केला होता. पण रणछोडदासाच्या सहाय्याशिवाय आपणाला मोटार कशी सुरू करावी हे समजणार नाही असे त्याला वाटले. तसल्या महत्त्वाच्या संशोधनाबाबत रणछोडदास योग्य खबरदारी घेईल यात त्याला संशय नव्हता. त्याने वामनमूर्तीला रणछोडदास किंवा त्यांचा मुख्य मेकॅनिक यांच्यातील एकाला तेथे घेऊन येण्यास सांगितले. वामनमूर्तीच्या पावलांचा आवाज ऐकून झुंजार सावध झाला होता आणि त्याने पुन्हा विजयेखेरीज इतर सर्वांचे हातपाय बांधले होते. रणछोडदास आपणाला दाद देणार नाही हे ओळखून वामनमूर्ती मुख्य मेकॅनिककडे वळला. वामनमूर्ती त्या वाड्यावर नजर ठेवीत असल्यामुळे त्याला तेथे काम करणाऱ्यांबद्दल चांगली माहिती होती. रणछोडदासाचा मुख्य मेकॅनिक शरीराने हडकुळा होता. वामनमूर्तीने त्याचे हातपाय सोडविले आणि तो त्याच्या पाठीला पिस्तूल टेकून म्हणाला, तू बाहेर चल आणि तेथली मोटार कशी सुरू करायची ते दाखव, नाहीतर मरशील.
वामनमूर्ती त्याला घेऊन बाहेर गेला. झुंजाराने अद्याप काही हालचाल केली नव्हती, कारण त्याची अद्याप तयारी नव्हती. शिवाय तो जगन्नाथ नावाचा मुख्य मेकॅनिक आपल्या मालकाबरोबर बेईमानी करील असे त्याला वाटत नव्हते. काही वेळ निघून गेला आणि वामनमूर्ती आपल्या कैद्याला घेऊन परत आला. वामनमूर्तीची मुद्रा विजयी दिसत होती, तर जगन्नाथ तितकाच खिन्न दिसत होता. वामनमूर्तीने जगन्नाथाचे हातपाय पुन्हा बांधले व तो तेथून निघून गेला. जगन्नाथ, आधी काय घडले ते सांग, कापऱ्या व अधीऱ्या स्वरात रणछोडदासाने विचारले. झुंजारने तोपर्यंत जगन्नाथाचे हातपाय सोडविले होते. त्याचा जगन्नाथाबद्दलचा तर्कही खरा ठरला होता. त्याने खिशातील नोटांचे बंडल काढून बाहेर फेकले आणि तो म्हणाला, मालक, मी आपल्या दुसऱ्या गाडीची माहिती देऊन माझे प्राण वाचविले. आता ते बदमाश भलतीच मोटार घेऊन निघून जातील. ते ऐकून रणछोडदास आणि झुंजारही हसला. गॅरेजमधील जुनाट ऑस्टिनमध्ये जे इंजिन बसविलेले होते त्यात बरेच दोष होत आणि नवे इंजिन मॉरिस गाडीत बसविले होते ही माहिती नंतर झुंजारला रणछोडदासाने सांगितली. पण रणछोडदास, तुमच्यासारखा दुसरा एखादा हुशार इंजिनियर त्या इंजिनातील दोष दूर करू शकेल व नंतर त्या शोधावर तुम्ही तुमचा हक्कही सांगू शकणार नाही. आपण आता त्या बदमाशांवर बरोबर लढले पाहिजे. याचवेळी गॅरेजमध्ये वामनमूर्ती व धेनुपाळ यांचे संभाषण चालू होते आणि नेताजी त्यांचे बोलणे आडून ऐकत होता. धूर्त धेनुपाळने जगन्नाथ निघून जाताच मॉरिस मोटारीची तपासणी केली होती, पण तिच्यातच नवे इंजिन बसविले आहे हे शोधून काढले होते. ती मोटार पण तेथे नेऊन तेथल्या खाडीत उभ्या असलेल्या एका पडावावर चढविण्यात येणार होती. तेथून जाण्यापूर्वी झुंजारचा काटा काढायला हवा असे धेनुपाळ सांगत होता. नको, गुरुनाथ म्हणाला. आपणाला हवे होते ते मिळाले आहे. ते येथून शक्य त्या त्वरेने सुरक्षित ठिकाणी पळविणे झुंजारचा बंदोबस्त करण्यापेक्षाही महत्त्वाचे आहे. धेनुपाळाने ते म्हणणे मान्य केले. गुरुनाथचा सिलोन येथे मोटारी तयार करण्याचा कारखाना होता आणि धेनुपाळ हा त्याचा दुय्यम भागीदार होता. त्यामुळे आता तरी त्याला गुरुनाथाचे म्हणणे मान्य करायला हवेच होते. ती मोटार प्रथम पडावातून खाडीतून बाहेर काढून समुद्रात नांगरलेल्या एका जहाजावर चढविण्यात येणार होती व तेथून ती सिलोन येथील गुरुनाथाच्या कारखान्यात नेण्यात येणार होती. ती सर्व व्यवस्था आधीच करण्यात आली होती आणि त्यासाठी गुरुनाथाने भरपूर पैसे खर्च केले होते. आता फक्त सारंगाला आणि त्याच्या जोडीदारांना ठरलेले पैसे द्यावयाचे होते आणि त्याचवेळी झुंजार त्यांच्यासमोर येऊन उभा राहिला होता आणि तो एकटाही नव्हता. त्याच्या मागे रणछोडदास आणि इतर माणसेही होती. झुंजार आणि त्याचे साथीदार त्या बदमाशांवर अचानक तुटून पडले होते. झुंजारने उडीसरशी प्रथम सारंगलाच पकडले होते. तो आपल्या पोलादी पंजात त्याची मान पकडीत म्हणाला, माकडा, तूच मला लाथा मारल्या होत्यास नाही? झुंजाराने अतिशय त्वेषाने सारंगावर ठोशांची सरबत्ती सुरू करून त्याच्या चेहऱ्याची चिरफाड केली होती. सारंग काही क्षणातच बेशुद्ध होऊन खाली आदळला होता. सारंगचे 8 जोडीदार रणछोडदासाच्या माणसांबरोबर लढत होते. झुंजार त्यांच्या सहाय्याला धावणार तोच बाजूच्या अंधारातून बोलणे ऐकू आले. मालक, तुम्ही आपल्या सर्व मंडळींना घेऊन बाजूला व्हा. बाजूला उभी असलेली विजया म्हणाली, नेताजी, अहो तुम्ही तो सांगतो त्याप्रमाणे सर्वांना बाजूला घ्या. आणि त्याचवेळी थंडगार पाण्याचा जोरदार मारा बदमाशांवर सुरू झाला होता. रणछोडदास इंजिनियर असल्यामुळे त्याने घराभोवतालची बाग शिंपण्यासाठी खंदकाच्या काठावर पंप बसविला होता आणि नेताजीने तो सुरू करून तेथे बसविलेल्या पाईपातून बदमाशांवर पाण्याचा भडीमार सुरू केला होता. त्या जोराच्या माऱ्यामुळे बदमाश खाली कोसळत होते. जमीन निसरडी बनल्यामुळे ते उठण्याचा प्रयत्न करीत असताना पुन्हा खाली आपटत होते आणि नेताजीची अजब युक्ती पाहून खुश झालेली विजया मोठमोठ्याने हसत होती. नेताजी, तू त्यांची चांगलीच खोड मोडली आहेस, झुंजार हसून म्हणाला. आता पाईप बंद कर, उरलेले काम आम्ही संपवितो. नेताजीने पाईप बंद केल्यानंतर झुंजार आपल्या शत्रूवर पुन्हा तुटून पडला, पण बदमाशांत लढण्याचा जोम राहिला नव्हता. 2-3 मिनिटांत 2-3 मिनिटांतच बदमाशांना खाली पाडण्यात आले आणि रणछोडदासाच्या माणसांनी घरातून दोर आणून त्याचे हातपाय बांधले होते. रणछोडदास, शेवटी सर्व टोळी आपल्या हाती सापडली. झुंजार म्हणाला. नाही मालक, यांच्यातील जे दोघे मुख्य होते ते येथून पसार झाले आहेत. नेताजी म्हणाला. प्रथम त्या सर्व कैद्यांना वाड्यातील एका खोलीत बंद करण्यात आले. रणछोडदासाने झुंजारचे मनःपूर्वक आभार मानले. तो म्हणाला, झुंजारराव, मी निष्कंचन माणूस आहे, तेव्हा मला या संकटातून सोडविल्याबद्दल मी केवळ अन शब्दांनीच तुमचे आभार मानित आहे. तुम्ही धनाने गरीब असलात तरी मनाने कुबेर आहात. तो म्हणाला. ती तुमची पळविलेली मोटार परत मिळविल्याशिवाय मला स्वस्थ बसता येणार नाही, कारण त्याही गोष्टीला मीच जबाबदार आहे. त्यांनी भलतीच मोटार पळविली आहे. माझी आधुनिक पद्धतीची मोटार बाजारात आल्यानंतर त्यांनी पळविलेल्या मोटारीला काहीच किंमत राहणार नाही. मी काही कारखानदार मित्रही पळविले आहेत, पण काही क्षणातच आपली नवीन इंजिन बसविलेली मोटारच पळविण्यात आली आहे असे दिसून येताच रणछोडदासला अतिशय धक्का बसला आणि त्यामुळे झुंजारही हवालदिल बनला, कारण बदमाश कोणत्या दिशेने गेले हे त्याला माहीत नव्हते. मालक, ते कुठे गेले आहेत हे मला माहीत आहे. नेताजी म्हणाला. मी मगापासून तुम्हाला तेच सांगण्याचा प्रयत्न करीत आहे, पण तुम्ही माझे ऐकायलाच तयार नाही. नेताजीने ती माहिती देताच झुंजारचा आनंद गगनात मावेनासा झाला. प्रकरण 11. बदमाशांची धूळधाण. प्रकरण 11. बदमाशांची धूळधाण झुंझारची मुलुखगिरी बाबुराव अर्नाळकर येथे समाप्त. प्रकरण 11. बदमाशांची धूळधाण येथे समाप्त. झुंझारची मुलुखगिरी बाबुराव अर्नाळकर.